Yes, hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज अगदी महत्वाचं डिस्कशन आपण आपल्या लेक्चरमध्ये करणार आहोत. खूप विद्यार्थ्यांचे माझ्या याच्यावर कमेंट यायचे की मॅडम प्लीज आम्हाला असं काहीतरी सांगा की दिवसाचं अभ्यासाचं नियोजन आम्ही कसं करू शकतो आणि नियोजन केल्याबरोबर आम्ही रोज किती विषयाचा अभ्यास करावा, म्हणजे रोज कोणकोणते विषय आम्ही घेतला पाहिजे, कारण की बघायला गेलं तर सब्जेक्ट खूप आहेत. तर मॅडम नक्की आम्ही दिवसाचं नियोजन कसं असलं पाहिजे आणि रोज कोणकोणत्या विषयाला, म्हणजे रोज या विषयाला करायचं, नेक्स्ट डेला कोणत्या विषयाचं करायचं, ठीक आहे, ज्यामुळे आमचं पूर्ण सिलेबस पण कंप्लीट झाला पाहिजे आणि योग्य त्या वेळेत कंप्लीट झालं पाहिजे, एक्झामच्या आधी कंप्लीट झालं पाहिजे आणि रोज किती तास कोणत्या विषयाला दिला पाहिजे, या गोष्टीवर खूप विद्यार्थी कन्फ्युज असतात. तर रोज तुम्ही कोणत्या विषयाचा अभ्यास केला पाहिजे, कोणत्या विषयाचा अल्टरनेटिव्ह डेज मध्ये वापर अभ्यास केला पाहिजे, या संपूर्ण गोष्टीवर आज आपण डिस्कस करणार आहोत. बट त्याआधी तुम्हाला सांगत आहे, आपली बॅच चालू आहे. टेटच्या बॅच मध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर नक्कीच eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. आणि या बॅच मध्ये तुमचा संपूर्ण सिलेबस, संपूर्ण विषयाचा संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस क्लिअर केला जाणार. तुमचं कोणतं सिलेबस हा हे वगळला जाणार नाही, स्किप केलं जाणार नाही, संपूर्ण सिलेबस सर्व विषयाचा आपला बॅच मध्ये कव्हर केलं जाणार. तर नक्कीच आपली बॅच आहे, कारण की बघायला गेलं तर विषय भरपूर आहेत. ठीक आहे, हे मलाही माहिती आहे, विषय भरपूर आहेत. मग आता तुम्ही पूर्ण विषय वाचणार, त्याचे स्वतः नोट्स काढणार, नोट्स काढल्यानंतर मग त्याचे पीवायक्यू सॉल्व्ह करणार, मग त्याची प्रॅक्टिस करणार, मग त्याचे रूल्स करणार. सो इथे खूप वेळ वाया जाईल. ठीक आहे, कारण की तेवढा वेळ उरलेला नाही बघायला गेलं तर. हे तीन चार महिने हे काय जास्त काय वेळ नाहीये, कारण की विषय भरपूर आहेत. ठीक आहे, सो त्यासाठी बेस्ट आहे आपली बॅच. आणि बॅचचा अनुभव जर अनुभवायचा असेल, यशाचा अनुभव अनुभवायचा असेल तर नक्कीच बॅच मध्ये ऍडमिशन करायचं आहे. त्यासाठी दिलेला नंबर आहे, नक्की कॉल करायचे. ठीक आहे, चला आता वेळ वाया न घालवता आपण करणार आहोत आपल्या टॉपिकवर डिस्कस, ज्या टॉपिकवर मी इथे आज बोलणार आहे. ठीक आहे, आता पहिला तर बघायला गेला तर मॅडम सब्जेक्ट कोणते आहेत. आता पहिलं तर तुम्हाला माहिती आहे रिझनिंग हा विषय आहे. ठीक आहे, रिझनिंग हा विषय ऐंशी मार्कासाठी आहे. मॅथ्स जर बघितला तर मॅथ्स साठी तीस मार्क आहे. इंग्लिश जर बघितलं तर इंग्लिश साठी पंधरा आहे. मराठी जर बघितलं तर मराठीसाठी किती आहे, पंधरा आहे. सायन्स बघायला गेलात तर सायन्स साठी किती आहे, पंधरा आहे. मानसशास्त्र आहे, मानसशास्त्रासाठी जर बघायला गेलात तर तीस आहे. सामाजिक शास्त्र आहे, सामाजिक शास्त्रासाठी तुम्हाला पंधरा मार्क आहे. म्हणजे एकूण दोनशे मार्काचा पेपर तुमचा दिलेला आहे. ठीक आहे.
ठीक आहे. जास्त वेटेज बघायला गेलं तर रिझनिंगला आहे. ठीक आहे. रिझनिंग आणि मॅथ्स बघायला गेला तर तुमचं एकशे दहा मार्काचं हेच आहे, एकशे दहा मार्काचं तुमचं रिझनिंग आणि मॅथ्सच आहे. ठीक आहे. मग आता पहिलं तर सगळ्यांना मी एक नियोजन तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कोणत्या विषयाचा कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे. पहिला तर आपण त्या गोष्टीवर इथे डिस्कस करणार आहोत की तुम्ही कोणत्या सब्जेक्टला कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे. कोणत्या विषयाला किती वेळ तुम्ही दिला पाहिजे त्या गोष्टीबद्दल आपण आता इथे थोडक्यात पाहणार आहोत. ठीक आहे. आता जर तुम्ही इथे व्यवस्थितपणे जर पाहिलं तर रिझनिंगला जास्त वेळ आहे. रिझनिंगला मी तर म्हणेन दोन तास तुम्हाला द्यायचंच आहे. ठीक आहे, दोन तास. ठीक आहे. आता दोन तास कशा प्रकारे त्याचं पण डिवाइड करायचंय. एक तास एक तास तुमचं एक तास तुमची कन्सेप्टला असेल कन्सेप्टला असेल आणि उरलेला एक तास त्याचे क्वेश्चन्स, उरलेला एक तास त्याचे क्वेश्चन्स लक्षात घ्यायचंय. असं रिझनिंगचा दोन तास अभ्यास करायचा आहे. आता मॅथ्सचा पाहिला तर मॅथ्सचा पण मी बोलेन तुम्हाला दीड तास मॅथ्सला द्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही ठरवा पंचेचाळीस मिनिट तुम्ही कन्सेप्टला द्या, पंचेचाळीस मिनिट त्याच्या क्वेश्चनला द्या. ठीक आहे. इंग्लिशचं बघायला गेला तर इंग्लिशला तुम्ही एक तास द्या, मराठीसाठी एक तास द्या, सायन्ससाठी बघायला गेला तर एक तास, मानसशास्त्रासाठी एक तास आणि सामाजिक शास्त्रासाठी एक एक तास. मानसशास्त्रासाठी दीड तास देणं गरजेचं आहे बघायला गेलं तर, की तिथे वेटेज जरा जास्त आहे. ठीक आहे, प्रश्नांचा. ठीक आहे, ठीक आहे, बरोबर की नाही. प्रश्न इथे जास्त विचारण्यात येणार आहे, त्यामुळे त्याचा अभ्यास पण जरा थोडा जास्त करावा लागेल. ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. आता इंग्लिशमध्ये बघायला गेला आणि मराठीमध्ये बघायला गेला तर व्याकरण आणि शब्दकोश हे दोन पार्ट पडतात. तर त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे, व्याकरणाचा पण आणि शब्दकोश. ओकॅबचा तर मी तुम्हाला नेहमी बोलले, तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सांगितलंय ओकॅबचा अभ्यास कशा प्रकारे करायचा. ओकॅबसाठी लक्षात घ्या, ओकॅबसाठी सगळ्यात बेस्ट आहे पीवाय क्यूज. ठीक आहे. आणि हे पीवाय क्यूज करायचं असेल तर रोज माझं रोज दुपारी रोज दुपारी माझं लेक्चर होतं बारा वाजता, तर रोज दुपारी बाराचं लेक्चर अटेंड करायचं आहे. ठीक आहे. आणि बघायला गेलं तर सब्जेक्ट खूप आहेत मॅडम, आता हे कधी आम्ही कन्सेप्ट करणार, कधी आम्ही क्वेश्चन्स करणार, कधी स्वतःचे सामाजिक शास्त्र, मानसशास्त्र, कधी नोट्स वाचणार, कधी त्याचे आन्सर काढणार, कधी त्याचं प्रिपरेशन करणार, यामध्ये विद्यार्थी खूप गोंधळून गेलेले आहेत, कारण की विषय जास्त आहेत आणि इव्हन याला मार्क पण आहेत. असं पण नाही की मार्क पाच पाच दहा दहा मार्काचे, चांगल्याच प्रकारे तुम्हाला वेटेज दिलेला आहे. सो बॅच खूप गरजेचं आहे. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्हाला बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये हा तुमचा संपूर्ण सिलेबस कव्हर केला जातो आणि कोणताही विषय स्किप केला जात नाही, कोणताही सिलेबस स्किप केला जात नाही, संपूर्ण सिलेबस तुमचा कव्हर केला जातो. तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा भेटेल. टेस्ट सिरीज मध्ये नेहमी मी फाईव्ह स्टार देते, खूप महत्वाचे आहेत. इव्हन त्या व्यतिरिक्त तुम्हाला नोट्स सुद्धा मिळतील, खूप गरजेचे आहेत. ठीक आहे. म्हणजे सगळं तुम्हाला एक योग्य तो डायरेक्शन दिला जाणार. प्रत्येक टीचर इथे आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहे आणि त्या एक्सपर्टीजने तुम्हाला संपूर्ण विषयाचा, संपूर्ण सिलेबसचा अभ्यास करून मिळेल. ठीक आहे, सो त्यासाठी या नंबरवर कॉल करून नक्कीच आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे, सो आता हा वेळ तुम्हाला दिलेला आहे. मी आता बघायला गेलं तर किती झालं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ठीक आहे, आता नऊ तास होत आहेत मॅडम, दिवसाचे नऊ तास आहेत मॅडम, कसं काय हो नऊ तास, म्हणजे दुपारी एकला बसलं तर रात्री नऊला उठायचं का काय? ऑब्व्हियसली मध्ये गॅप गॅप तुम्ही घेऊ शकता, बट काही अशा महिला आहेत जे त्यांचा संसार सांभाळता सांभाळता अभ्यास करत आहेत, काही मुलं अशी जॉब करता करता करतायत. या सगळ्यांचा विचार करून मी तुम्हाला सांगत आहे की रोज तुम्हाला काय करायचंय, साडेचार तास आणि साडेचार तास याचा डिवाइड करायचं. ठीक आहे, आता याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे किती विषय आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात विषय आहेत. आता याचं तुम्हाला डिवायडेशन करायचंय, किती विषयाला किती वेळ देणार तुम्ही. ठीक आहे, आता समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला सायन्स, मराठी, इंग्लिश, ठीक आहे, एक दोन तीन चार आणि सामाजिक शास्त्र. ठीक आहे, सायन्स, मराठी, इंग्लिश आणि समाजशास्त्र. ठीक आहे, आता हे चार विषय समजा, हे चार विषय समजा तुम्ही एक दिवसाला करणार. ठीक आहे, तुम्हाला इथे सांगत आहे. ठीक आहे, अल्टरनेटिव्ह डेज मध्ये कसं घ्यायचंय. ठीक आहे, इंग्लिश घेतलं, मराठी घेतलं, ठीक आहे, इंग्लिश घेतलं, मराठी घेतलं मॅडम. ठीक आहे, त्याच्यासोबत समजा तुम्ही मॅथ्स सुद्धा घेतलं, समजा मॅडम मॅथ्स घेतलं कारण की मग कट हे जाईल आम्हाला वाचायला, म्हणजे झोप येईल थोडं, मॅथ्स सॉल्व्ह करून बरं वाटतं माणसाला. ठीक आहे, आणि त्याच्यासोबत समजा तुम्ही घेतलं सामाजिक शास्त्र. ठीक आहे, सामाजिक शास्त्र हे विषय तुम्ही एका दिवसाला घेतला. त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय घ्यायचंय, दुसऱ्या दिवशी तुम्हाला रिझनिंग घ्यायचं आहे. ठीक आहे, रिझनिंग घ्यायचं आहे, त्यानंतर मग तुम्ही सायन्स घ्यायचं आहे, रिझनिंग घ्यायचं आहे, सायन्स घ्यायचं आहे आणि मानसशास्त्र घ्यायचंय. म्हणजे ह्या दिवसाला तुम्ही चार विषय, एका विषयाला तुम्ही तीन विषय, असं तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेऊ शकतात. जे विषय तुम्हाला कम्पेअर करून बरं वाटते. आता इथे रिझनिंग का घेतलं, कारण की रिझनिंग का जरा सॉल्व्ह करायला गेला तर जरा मग म्हणजे मध्ये सायन्स घेणार, मग मानसशास्त्र, रिझनिंग, म्हणजे झोप येणार नाही तुम्हाला, बोर होणार नाही. आणि इथे मॅथ्स का घेतला, कारण की मॅथ्स त्या गोष्टींना बॅलन्स करेल, झोप येणार नाही तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे या दोन्ही गोष्टी तुम्हाला अल्टरनेटिव्ह अल्टरनेटिव्ह डेज मध्ये घ्यायचं. एक दिवस ह्याचा अभ्यास, दुसऱ्या दिवशी ह्याचा अभ्यास, पुन्हा तिसऱ्या दिवशी याचा अभ्यास, पुन्हा चौथ्या दिवशी याचा अभ्यास. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर तुमचा बेस्ट अभ्यास होणार, हे नक्की आहे. कारण की दिवसाला, हा ज्यांना दिवसाला नऊ तास काय, जे आठ तास नऊ तास अभ्यास करू शकतात ते बिनधास्तपणे करू शकतात. पण इथे अशा महिला पण आहेत, संसार सांभाळत आहेत, अशी मुलं पण आहेत, जॉब करतायत, त्यांच्यासाठी सुद्धा इथे सांगितलेत. म्हणजे ह्या सगळं करताना पण तुम्ही एक्झाम क्लिअर करू शकता, बट हे करायला खूप अवघड आहे.
आणि हे स्वतः बघा, हे स्वतः तुम्ही आता बसाल, नोट्स काढाल, अभ्यास कराल, याला खूप वेळ जाईल. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, आपली बॅच आहे, बॅच जॉईन करणं फार गरजेचं आहे. आपल्या बॅच मध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच भेटणार, तीही सर्व विषयाची आणि संपूर्ण सिलेबस सोबत. ठीक आहे, यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळ तुम्ही पाहू शकता. हे संपूर्ण आपल्या बॅचवर शक्य आहे. आणि नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करून नक्की बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. बघा, आपण दुनियामध्ये असे पण उदाहरण बघतो जे बारा बारा तास अभ्यास करतायत, बट तरी त्यांचं सिलेक्शन होत नाही. आणि कोण चार पाच तास अभ्यास करणारा मुलगा असतो ना, तो बाजी मारून जातो. का? कारण की तो गाढवासारखी मेहनत नाही करत, तो स्मार्ट वर्क करतो. सो हे स्मार्ट वर्क आपल्याला आपल्या बॅच मध्ये तुमचं करून घेणार आहे. सो नक्कीच आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. प्रत्येक टीचर आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहे, त्यांच्या एक्सपर्टीजने तुमचे नेमकं कन्सेप्ट सगळे क्लिअर करून देतील. ठीक आहे, सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे. भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day. And yes, स्वतःला जर अपडेट ठेवायचं असेल, शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल कोणतीही अपडेट तुमच्या हाताखालून गेली नाही पाहिजे असं वाटत असेल तर नक्कीच आपल्या Teachers Factory या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, कारण की या चॅनलवर कोणताही जी आर आला, कोणतीही माहिती आली की सर्वात प्रथम आपल्या या चॅनलवर मी अपलोड करते. तर नक्कीच भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you so much.